काऊन बाई खाली बसली? चांगला कडक चहा करायला लावू का शांतीला?
शांती वहिनी घरात तर पाहिजे.
कुठं गेली आता?
तुला काही माहीत ते नाही राहत घरचं काय होते घरात तर.
काय झालं?
अध्यक्षाचं काम तर शांतावहिनीच करते. कॅम्पिंग होईपर्यंत आता त्यांना फुरसत आहे का सगळ्यांना फोन करणं, जमवा जमवा करणं.
गावातल्या बाया तिले मानते ना चांगली, म्हणून ते पुढं पुढं राहते.
तू पण तिचीच साईड घेते है ना? न तो दिन्या काहीच अक्कल नाही, कसं बोलणं, कसं राहणं, कसं गावभर फिरणं कसं.
नाही हो बाई, हाय तसं थोडंसं ते वात्रटपणा करते, पण अभ्यास गिभ्यास करते, आता लहान आहे ना. चाल मी करू का चहा? चांगला मा आजचा चहा पिऊन पाय.
नाही, मला चहाची गरज नाही आहे. थंडी वाजत होती म्हणून मी उन्हात बसली.
आले का तुम्ही?
कुठे गेलती तू?
कुठे गेलती म्हणता? ते गाय घेऊन ठेवली त्या कोठ्यामध्ये, कोणाचं लक्ष नाही राहत. ते गाईचा चारा पाणी करायला गेलती. तुम्हाला वाटते का मी इकडे तिकडे हिंडायचंच काम करतो का? कोठ्यात गाईचं पाहा लागते, वावरात कधी चक्कर मारून पाहा लागते, घरचं पाहा लागते. तुम्ही त्या शाळेत गेले का शाळेतून घरी येता? ते जाऊ द्या, मला सांगा, आम्ही सगळ्या बाया आणि ननदबाई बी आम्ही विंटर कॅम्पिंगला जाणार आहे.
विचारून राहिली का सांगून राहिली?
ते तुम्ही काही बी समजा तुमचं.
सुनंदा तू बी चालली का?
सगळ्याजणी फोर्स करून राहिल्या तर मी जातो म्हणतो, पाहतो इकडे कसं राहते विंटर कॅम्पिंग तर.
आणि तो दिन्या, दिन्याले कोण पाहिन?
बाकीच्यानं पोरं घेतले तर पाहू, नाही तर मग दिन्या घरीच राहील.
जा आमच्या दोघांसाठी चांगला कडक अद्रकचा चहा करून आण.
हो, आणतो करून. नाश्ता करान का?
नाश्ता पास्ता नाही करत, जे डायरेक्ट जेवणच करीन मी. चहा कर फक्त. कुठे गेला होता पंजाब?
काही नाही, इथंच होतो मागं उभं.
तुला माहिती आहे का गावात कायची तयारी चालू आहे?
कायची का?
कॅम्पिंगची तयारी चालू आहे बायाची. आपली मटन पार्टीचा प्लॅन तसाच राहिला.
नाही करू नका.
म्या फोन करून इथं पाटील भाऊले बोलावलं आहे. आले पाटील भाऊ. बोल महादेव, कायले बोलावलं? तुम्हाला माहिती आहे का बायाचा कॅम्पिंगचा प्लॅन चालू झाला? हो म्हणे रात्री माघरची.
आपला तसाच राहिला नाही, यायचाच उठला का?
चालता का एका ना सगळेजण, बाया माणसं एका ना सारेजण जाऊ? नाही महादेव, दूर आहे ते, सारेच जण जाईन तर गावात कोण राहीन? त्याले जाऊ द्या, आपण गावातच करू.
लांब दूर काही ठेवू नका, आपण उद्याच करू.
कोण कोण येईन?
मा भाऊ येईन, तो बुढोबा येईन, आणखीन कोण येईन पाहू विचारून एका दोघाले.
माघरच्या वाड्यात नाही का त्या जुन्या, ती एक पोरगीनं पोरगा आलं ते राहिले, त्या पोराला विचारा लागन.
काय करंगा ते आपल्या ह्याच्यात नवीन पोरग?
गंज गुंज आहे का मग त्या बुढ्याच्या वावरात?
वावरात कसे गंज रेंगा, न्या लागन ना घरून.
मी काही खात पेत नाही, माझ्यासाठी साधी भाजी पाहिजे, पण मी येतो तुमच्या संग. त्या रामभाऊ बुड्याले सांगून देजो पंजाब.
हो येतेच ना तो, माझ्या दुकानात बस आली येतेच, सांगून देईन.
मी बी शामरावले सांगून देईन. मग आता उद्याचं आपलं फायनल आहे. हां, बरोबर संध्याकाळी एकामेकाला फोन करून दे जा, उद्या लवकर निघून जाऊ.
चहा घ्या थोडा थोडा, आताच नाही केला आहे, गरम चांगला. चाल महादेव मग.
हो चला ना.
काय करतं का पंजाब तिकडे?
चहाचे कप आहे तिकडे नेऊन ठेवतो. बसा काकाजी.
बसतो ना, कामच कोणतं आहे मले बापा, इकडे तिकडे टाइमपास करा लागते. कर तू तुझं काम कर, मी बसतो.
बरं झालं तुम्ही आले तर, उद्याच्या पार्टीचा विचारायचाच होतं.
कायची का पार्टी? कोणती पार्टी?
ते नाही का आपण एक दिवस म्हणलं होतं का वावरात करू म्हणून पार्टी, तुम्ही नाही म्हणत होते का तुमच्याच वावरात करू?
हो ते का, हो कवा करतो मग?
पाटील काकाजीचं ना महादेव भाऊचं ठरलं उद्याच करू म्हणून. मग बायका चालल्या पुऱ्या कॅम्पिंगले हिवाळ्याच्या, तर त्या जायच्या अगोदर एकदा उरकून घेऊ म्हटलं.
काही हरकत नाही ना, ठीक आहे. मग माच वावरात करावं लागेल साफसफाई.
भांड्या कुंड्याचं कसं आहे का काही वावरात?
पहिले राय कोठ्यावर, आता काय माहीत कशी आहे आणि कशी नाही, घरूनच घेऊन जाऊ ना. वावरात फक्त भाजी करू, घरूनच घेऊन जाऊ ना. एक गंज चमच्या जाकणी आणि पत्राळ्या डोणी ती कच्चीच भेटते. आणि का म्हणते पाण्याची कॅन, नाही तर कॅन कायले वावरातलंच तर पाणी चांगलं आहे. भाकरी घरूनच करून घेऊन जाऊ.
भाकरी वावरातच पाहिजे त्या चांगल्या गरम गरम.
कोणाले करता येते का भाकरी? मला नाही जमत.
चंदा नाही येईन का? चंदाला सांगितलं रोजानं तर.
एवढ्या माणसात इंगा ते एकटी बाई, तिले मी घरीच करून मागीन आणि वावरात घेऊन जाऊ. महा नातू नाही का, ओळखतं का तू? तो दौलतपूरले राहते. तो येतो म्हणे. हा पोरगी नाहीच आहे तर येतो म्हणते बेटा, आता काय म्हणते माहीत नाही, कवा येते तर.
चांगलं आहे ना, इथंच त्याचं लग्न यो कर जा आणि इथंच ठेव जा. तुम्हाला तरी कोण आहे? तुम्हालाही भाकरी पाण्याची सोय होते ना, वावर इथंच पाहिन आहे कोण दुसरं कोणाला द्यान.
राहिलं पाहिजे त्याचे दोस्त दास्त सोडून इथं.
मी जायला पाहिजे होतं का साक्षीकडे? माझ्याविषयी तर सगळं खराबच सांगितलं असेल साक्षीला. तिच्या मनात आणखीन माझ्याविषयी वाईट होईल. कायच्या गोष्टी झाल्या तिथं, काय झालं मला माहीत पण नाही. कोणाला विचारू, कोणी सांगणार पण नाही. कोण आहे, कोणाला विचारू? मला तर विचार करू करू डोकं दुखून राहिलं. यायचाही डब्बा नेऊन द्यायचा दुकानात. जाऊ का दुकानात डब्बा घेऊन आणि दिसन कोणी रस्त्यात ते विचारीन.
कायचा विचार करून राहिली वा? कायचा विचार करून राहिली?
आले का तुम्ही?
तू जाणार आहे का विंटर कॅम्पिंगले?
कोण चालला आहे कॅम्पिंगला?
मला वाटते तुला काही नेत नाही त्या, म्हणूनच तुला सांगितलं नसन.
कोण कोण चाललं? गावातल्या बाया चालल्या का सगळ्या? तुम्हाला कसं माहीत? कोणी सांगितलं तुम्हाला बायांच्या गोष्टी?
मला काय कोणत्या बाया सांगेन? महादेव भाऊ आलता दुकानात, त्यानं सांगितलं बाया चालल्या कॅम्पिंगले, आमची पार्टी होती ना, तर आपण का करू?
मला तर कोणीच काही सांगितलं नाही. नाही कोणाचा फोन आला नाही काही.
करत जण चोनके कामं, इकडचे तिकडे आणि तिकडचे इकडे, कोण सांगन?
मी कोणाचे चोनके कामं केले? मी तर काय खरंच बोलते ना.
किती खरं बोलतं तर माहीत आहे. तू जाय नाही तर नको जाऊ, मला काही करायचं नाही. उद्या आमची पार्टी आहे तर मला चांगला मसाला भाजून दे आणि बारीक करून दे. पूर्ण डब्बाभर पेस्ट फ्रीजमध्ये ठेवून दे, उद्या मी घेऊन जाईन.
तुम्ही एकटेच करणार आहे का भाजी? एकटेच पेस्ट घेऊन चालली तर मी नाही करत. बाकीच्या बायका कुठं गेल्या? त्याला करायला लावा ना.
सारेच जणं करन ना, कोणी भाकरी आणते तर कोणी भाताचं घेते, कोणी तेल मीठ सारं घेईन. मी पेस्ट सांगितली, जा ताट वाढून आण.
सगळं मी डायनिंग टेबलवर ठेवलं आहे, तुम्ही घ्या आणि जेवण करून घ्या. आता तर हे नवीनच ऐकायला भेटलं मला. कोणाचा फोन नाही, काही नाही, मला सांगितलं पण नाही. कोणाचा प्लॅन असेल का मला न्यायचं नाही म्हणून? मी जाऊ का शांताबाईच्या घरी जाऊनच विचारतो.
साऱ्याचे जेवण करता करता किती उशीर झाले बाबा मला जेवाले. चाल बाबा, भूक लागून गेली. शांताबाई आहे का घरी? कोण वेगळ्या पद्मा वय का आली? पद्मा ये, मी किचनमध्ये आहे. जेवण करून राहिले का? हो, ये जेवाले बस. तुझं झालं का जेवण?
काय जेवण जाईन? तुम्ही तर मला पुरं गावाबाहेर काढलं. बोलून राहिली तू? काहून अशी बोलून राहिली? तुम्हीच विचार करा, कशी चूक केली तुम्ही सगळ्यांनी तर. सगळ्यांना म्हणजे काय केलं आम्ही? तुम्ही साक्षीच्या घरी गेलते ना काल, काय केलं तिथं जाऊन? हो, तू काहून नव्हती आली? आम्ही गेलतो ना. काय केलं तिथं जाऊन? काहीच नाही केलं. हा, काल डोकं दुखी खूप, म्हणून मी आली नव्हती. मग आम्ही काय केलं तिथं जाऊन? एवढा मोठा प्लॅन केला ना, मला काही खबर नाही. कोणता प्लॅन? तुम्ही कॅम्पिंगला चालल्या म्हणते ना? तुम्ही कोण म्हणता? तू नाही येशील का? मला कोणी सांगितलं तर पाहिजे. भुलली असन. आता सांगितलंच असतं ना तुले. रात्री कालचीच गोष्ट होय ना, काल रात्रीची. तू अशा कसं होईना आमचं? तू नाही येशील तर आम्हाला गमन का? असं झालं का? मला वाटलं का मला सोडलं तुम्ही. कोण कोण येऊन राहिलं मग तिथं? गोष्टी माता झाल्या. आता कोण कोण येते ना काय येते ते नाही माहीत. एकदा चांगली पूर्ण मिटिंग घ्या लागेल त्याच्याविषयी. आता आपल्या घरच्या माणसायचंच निघलं, उद्या त्याची पार्टी आहे म्हणते वावरात, रामभाऊच्या बाजूच्या त्या वावरात. मग ते भाऊन तुम्हाला कोणतं काम सांगितलं मग? मला तर अजून काही सांगितलं नाही. काहून, तुला काय सांगितलं? आमच्या घरी यायच्यावर मसाला आला आहे म्हणते, चांगली पेस्ट बनवून देतो म्हणे. असं काही आलं असन ना, साऱ्याने वाटूनच घेतलं असन ना. सांगा ना, सांगायचं आहे मला अजून. तुमची ननदबाई बी येऊन राहिली का? तर म्हणे येतो म्हणे ना. किती दिवस मुक्काम आहे त्यायचं? अजून झाले असेल ना 6-7 दिवस. कॅम्पिंग म्हणलं म्हणजे तर पूर्ण 15 दिवस होते. काय झालं राहते तर त्याच्या आईबाबाचं घर होय, राहीन नाही तर काय? आपले आपण नाही का आपल्या आईबाबाच्या घरी जातो तर आपण राहतो. आपल्याला आपल्या वहिनी अशाच म्हणून का? नाही नाही, तसं नाही म्हणत मी. ठीक आहे, मग मी जातो का? तुम्ही आरामात जेवण. वारे पद्मा, पद्मा का पद्माच आहे. सरळ घरातून निघन का मग नंदाले भेटून जाईन. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडलाच असल्यास मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.